खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्मणी प्रयोग आहे? ठीक आहे, बघा आता कर्मणी प्रयोगमध्ये काय असते महत्वाची, कर्मणी प्रयोगाची लक्षणं काय आहेत? पहिलं महत्वाचं लक्षण म्हणजे वाक्य सकर्मकच असते, म्हणजे वाक्यामध्ये कर्म असते आणि ते प्रथमा विभक्तीतच असते. ठीक आहे, आणि कर्ता मात्र प्रथमा विभक्तीत कधीच नसतो. हे सर्वात महत्वाची लक्षण आहेत कर्मणी प्रयोगाची. ठीक आहे, मग आता आपण बघूया कोणत्या वाक्यामध्ये कर्मणी प्रयोग आहे आणि प्रयोग बघताना आधी कर्ता आणि कर्म बघायचं असते. ठीक आहे, विद्यापीठास नाव लौकिक, विद्यापीठ नाव लौकिकास आले आहे. ठीक आहे, नाव लौकिकास येणारं कोण आहे? विद्यापीठ. विद्यापीठ हा शब्द कर्ता आहे आणि इथे कर्ता प्रथमा विभक्तीत आहे. लक्षात ठेवा, कर्ता प्रथमा विभक्तीत जर असेल तर फक्त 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 कर्तरी प्रयोगच होतो, कारण कर्ता प्रथमा विभक्तीत फक्त कर्तरी प्रयोगात असतो, कर्मणी प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो आणि भावे प्रयोगात सुद्धा कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो. त्यामुळे विद्यापीठ कर्ता प्रथमांत आहे म्हणजे हा कर्तरी प्रयोगच आहे. ठीक आहे, कर्मणी नाही आहे आणि आहे परमनंट अकर्मक क्रियापद आहे. या वाक्यात कर्मच नाही, त्यामुळे कर्मणीचा विषयच नाही. पण हा कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तो स्वामीनिष्ठ होता, होता हे सुद्धा अकर्मक क्रियापद आहे, या वाक्यात सुद्धा कर्म नाही, त्यामुळे इथे कर्मणी होणार नाही. आणि तो हा कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, त्यामुळे हा अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. वरचा सुद्धा अकर्मक कर्तरी प्रयोग होता. रमेशने चित्र काढले, काढणारा रमेश कर्ता आहे, कर्त्याला ने प्रत्यय लागलेला आहे, याचा अर्थ कर्ता तृतीय विभक्तीत आहे. काढण्याची क्रिया चित्रावर होते, चित्र हा शब्द कर्म आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. कर्म प्रथमा विभक्तीत आणि कर्ता तृतीय विभक्तीत हे कर्मणी प्रयोगाचं लक्षण आहे आणि प्रधान कर्तृक कर्मणीचं लक्षण आहे आणि म्हणून हेच कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे, कर्मणी प्रयोग. आणि याचा प्रकार जर सांगायचा तर प्रधान कर्तृक कर्मणी आहे, कारण प्रधान कर्तृक कर्मणीमध्ये ठीक आहे कर्ता जो आहे हा शुद्ध तृतीया विभक्तीत असतो आणि कर्म प्रथमा विभक्तीत असते. तिला सावकाश चालवते. ठीक आहे, या वाक्याचा प्रयोग कोणता होणार मित्रांनो बघा, चालवते हे शक्य क्रियापद आहे, चालणारी ती आणि चालण्याची क्रिया तिच्यावरच, वाक्यात कर्म नाही. ठीक आहे, त्यामुळे कर्मणीचा विषय संपला. तिला कर्त्याला ला प्रत्यय लागलेला आहे, कर्ता चतुर्थी विभक्तीत आहे, त्यामुळे कर्तरीचा विषय संपला, म्हणजे हा भावे प्रयोग आहे आणि वाक्यामध्ये कर्म नाही म्हणून हा अकर्मक भावे प्रयोग आहे. तुम्ही याला शक्य भावे सुद्धा म्हणू शकता. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर आहे रमेशने चित्र काढले, कर्मणी प्रयोग. Okay, yes.